येलूबाई गलाड लाड या ग, माझा धरून खोराग यो धरून खोराग. अव चोळीवर पातळ घेतो तुला छान, लिंब नारळाचा देतो का समान. आई खारी आंबील करीन तुझी छान, का ग इलू धरलाच राग यो धरलाच राग. अव हाती घेतो या पंचारथी, घरी ववाळतो येलूबाईची मूर्ती. अन तुझ्या आरतीत आली कशी जाग, इलूबाई धरून खोराग धरून खोराग. आधी सोन्याची तुला बनवीन, माझ्या देवाऱ्यात तुला बसवीन. तुझ्या आरतीत झालो कसा दंग, आई यल्लमाच्या आरतीत झालो मी की दंग. आई देवीनं धरला छंद यो धरला छंद. हाती घेतो मी भंडाऱ्याची वाटी, चला भरूया येलूबाईची वटी. जरा भक्ताला हाती जरा धर, आई या भक्ताला हाती जरा धर. रामकृष्ण हरी या भक्ताला हाती जरा धर, माझा धरू नको राग धरू नको राग. बाळा करू नको थटा, इलू लावतेच बठा मग सात जन्माला. करुणी थटा लावते बठा मग सात जन्माला. येलूबाईला न माळ परडीला बाई ना खडोळ मोडलं, आणि चठणाईट झाला अंगावर खर खर वाटलं. हा येलूबाईला मिळून जावं, आधी भेटीचा नारळ देव. माळ कवड्याची घाल गळ्यात, घाला खेळवत आधी देवळात उधग आयु उभा राहायचं देवा महाराज.